मंत्री बावनकुळे मध्यस्थी करणार म्हणजे काय करणार आहे कृषी मंत्र्यांनी तिकडे जाणार बघा मनोज जरांगे जेव्हा बसले तेव्हा राधाकृष्ण विखे पाटलांना पाठवलं त्यानंतर आता बच्चू कडूंच्या संदर्भात बावनकुळे जाणार मग मुख्यमंत्री काय करतात शेतकऱ्यांना तरी सामोरे जा या राज्याचा शेतकरी जी तुमची प्रजा आहे तुम्ही त्यांना तरी सामोरे जा तुम्ही त्यांनाही सामोरं जायला घाबरताय तुम्ही कसले मग तुम्ही सामोरे कोणाला जाताय तर आमच्यासारख्या राजकीय विरोधकांवर तुम्ही हल्ले करता खोटे गुन्हे दाखल हां कार्यकर्त्यांना दडपशाहीने तुरुंगात टाकताय शेतकऱ्यांसमोर जाण्याची हिंमत दाखवा स्वतः बावनकुळांना कशाला पाठवते बावनकुळांच्या भ्रष्टाचाराची प्रकरण दोन दिवसांनी काढतो बावन कुळ्यांच्या मी परत रिपीट करतो बावन कुळ्यांचे घोटाळे आणि भ्रष्टाचाराची प्रकरणं मी दोन दिवसात बाहेर काढतो जाऊ दावडा होतोय फाईल तयार तुम्ही त्यांना पाठवता त्यांची प्रॉपर्टी विकली तरी शेतकऱ्यांचा सात बरा कोरावी काल मुख्यमंत्री असं म्हणाले की आदित्य ठाकरेंनी महाराष्ट्राचा पप्पू मग पप्पू कोण आहे त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या प्रकारे राहुल गांधी उल्लेख विरोधक पप्पू असा करता कोणी कर